लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
प्रभाग क्रमांक वीस अ मध्ये भारतीय जनता पार्टीचे जालिंदर शेंडगे यांनी सात हजार तीनशे नव्वद मते मिळविली. त्यांनी शिवसेनेच्या राजेंद्र वाहुडे यांचा चार हजार नऊशे एकोणवीस मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळविला. विजयाच्या पार्श्वभूमीवर बोलताना जालिंदर शेंडगे म्हणाले की हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. कार्यकर्त्यांनी, मित्रमंडळींनी, नागरिकांनी संपूर्ण जनतेपर्यंत जाऊन भाजपच्या विकासाचे मुद्दे पोहोचविले व त्याचा परिणाम मतांमध्ये झाला. भारतीय जनता पार्टीचे मंत्री महोदय अतुलजी सावे, आमदार संजय भाऊ केणेकर, शहराध्यक्ष किशोर शितोडे व सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभारी आहे. मला मतदारांनी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो, असे नवनिर्वाचित नगरसेवक जालिंदर शेंडगे यांनी सांगितले.
कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तुमचा विजय झालेला आहे. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीच्या सर्वस्व नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आणि ती मी सार्थक ठरू शकलो. खऱ्या अर्थाने ही माझ्या सर्व समाजाच्या प्रमुख सगळ्या कार्यकर्त्यांची ही इच्छा होती की मला नगरसेवक व्हावं, म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी अत्यंत जीवापाड मेहनत घेऊन या ठिकाणी मला आज विजयी केला.
काय आनंद वाटतो भाऊ?
आनंद खूप वाटतोय, परंतु भारतीय जनता पार्टी देखील माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकते याचा देखील आनंद होतो.
कार्यकर्त्यांना काय सांगशील?
कार्यकर्त्याला सांगेल की आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीशी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं.
विशेष म्हणजे आमच्या बुद्धनगरमध्ये पन्नास वर्षानंतर
बोला, तुम्ही बोला थोडं.